हा, काय काय सांगते? आणि आम्ही आई गाईज आले आता मॉल मध्ये. हो, ओरियन मॉल मध्ये. सांग हो, सांग हो कर तू. हो, मग खाऊ खाणार आम्ही. हो हो, बोल. खाऊ खाणार. बाव बाव सांग, बाव सांग, बाव. बाबूला पाहिजे, पाहिजे बाऊ. नको बाऊ पाहिजे, नको नको. हा, बाबूला नकोय, नकोय, नकोय. ओके, मग काय पाहिजे बाबूला? खाऊ पाहिजे, खाऊ. आम्ही ठीक आमण्या कर. लिप्स बघा बाबूचे. नोज दाखव बाबू, नोज कुठे? बाबूचं नोज, बाबूचं नोज कुठे? नोज
आले.
आणि यांचे भांडणं बघा दोघांचे. काय काय बाबू, तुला नको ना भाव? इकडं व्हिडिओ काढली ना का नाचतच नाही ना नाचते. काय ये बा, ये बा, आबा, ए कुणाला भाव? हा, नाचा नाचा. कशी नाचते बाबू?
लगत
ते काय सांगते तेच समजत नाही. या काय ते का? झाला खाऊन? संपला आहे ब, संपव, फिनिश कर. हा का, बास बास, केला साप का. खाऊन घे, खाऊन घे. नाही लागला, नाही नाही, हा नाही ना कचरा खा. पोचल बराबर. संपला आमचा आता. आणि काही बाबूचा आमचा फोन झाला, आम्ही चाललो घरी. जातो आता आपण. हा, आणि काही आम्ही आलो आता गेमिंग झोन मध्ये. ये दादू आणि दीदी कुठे आहे का? कार्ड काढायला गेलेत बाबा. बाबा गेलेत कार्ड काढायला. आणि दादा आणि दीदी कुठे आहेत? हा? युनिकॉर्न आहे. घ्या. आणि बाबा आले कार्ड घेऊन. मारा कार्ड. ये झाला. बघते, हलवत राहा. पियू आहे ना, पियू आहे ना.
आणि गाईज, गेम बघा पोरांची आणि खेळायला घेतलेत बाबा. पोरं कंटाळली बघती, खेळतच नाही. समजतच नाही. लावले का? मारला काय?
त्याच्यावर. हा दाब. हा, रेडी.
ये, ये, ये. हो, तुमच्यात काढा ना शॉट. ये, ये, ये. भक्ती, क्विक, फास्ट, फास्ट. टाका, टाका. हे त्याचा आवाज आते का? पटापट, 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 पटापट. Quick, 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 fast, fast, fast. दादू, पटापट. टाका, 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 अजून टाका, टाका, टाका. Fast, fast, fast. Quick, quick, quick. Quick, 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 quick. Quick, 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 quick. Fast. Quick, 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 fast, fast. ये, स्टार्ट ओव्हर. दाब, दाब. बघू, दाबतो.
नाही, नाही. टाइम आहे, टाइम.
हा. झाला. लवकर झाला, लवकर. पण तो खपतच नाही ना.
Game
over. नाही.
चला.
आणि काय म्हणजे पॉइंट काय भेटले?
मजा करा.
जायचा? चला, जायचा? ए बूम, चला, चला. आणि गाईज, आम्ही चाललो आता दुसरीकडे. बाबू इथे, दीदी आणि दादू गेम खेळतात. स्टार्ट झाला? नाही स्टार्ट झाला अजून. हा गेम का गाडीचा लावलाय का? हो हो.
कुठला बटन आहे?
दाब कुठला तरी. दोन्ही दाबा, दोन्ही दाबा.
हे बघ इथे बटन.
अरे, ही बटना दाब.
यार, हे नुसता पोऱ्या.
बघते त्यांना मार.
आता मार दादू, मार. केला, आला बघा.
Game over.
Game over बाबा, गेम ओव्हर. पहिलेच गेम ओव्हर झालाय. सांगा, चला. हा, चला, चला. बरे, जाऊ दे.
हे खेळतं का?
गन, गन. बघा. भक्ती दाखव, गेअर टाकून दाखव. हा दादू, तू मार. गेअर टाक, गेअर टाक दादू. पाय बघ, ब्रेक वर येऊन ठेवलाय. गेअर टाक, गेअर टाक, गेअर टाक. स्टेअरिंग ना आला जी. चालतं ना, मारा. दादू, रेडी? ये दादू, मार. चालू आहे. Loading, loading.
हा, थांबा दादू. ए स्टार्ट. वेट, हे बघ, मदत कर त्याला. जा, आग लागेल तिथं पाणी विजवायचं, आग लागेल तिथं विजवायचे. हा विजव. ओके. पॉइंट पॉइंट वर जायचं. 25 25 दिसतात ना तिथं, तिथं आता बघ तो सांगाल तिथं. ग्रीन वर, ग्रीन वर, ग्रीन वर, तेव्हाच विजल. ग्रीन वर, ग्रीन वर. तो काय नाही, तो नाही, तो गणच. आणि आता चिव पण का मारला चिवचा कार्ड. ये ये ये, ग्रीन वर, ग्रीन वर, बघती ग्रीन वर. ये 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 ये. ए तू हेल्प कर का त्याला. ये ये. ती गाईस भक्ती गेली तिकडं. भक्तीने दिला माझ्या हातावर, मी खेळते गेम. ए अजून दुसरा चालव दादू पटापट, खूप फास्ट.
इकडून घे ना.
आणि काही इकडे बसले पप्पा गेम खेळायला, इकडे बसले दोन पोरं गेम खेळायला. बघा इकडे बघा, गेम बघा आमची.
हे बघ ना, मला मारलाय.
हा केला. आणि इथे दोन पोरं पण खेळतात गेम, दोन तिन्हीकडे चालू आहे. हे केलं पटापट. आणि भक्तीला बघा गाईस काय खेळायचं इकडे बघा. काय भक्ती यो तो घाबरून. आणि गाईस इकडे बघा चिऊ आमची. हो गेम is on start.
बाबा हलतंय पाय काय ते बाबा बाबा बाबा. तुला काय नाही वाटत.
तिला काय ना, दादू घाबरला आता. बाबू काय करते दीदी? दीदी काय बघते? भू बघते, बाबू बघते, बाबू. हे बघ, हे बघ, हे बघते.
घाबरले. आंबा बिंबा दिसले ना ते. म्याव. हे म्याव पण डरावना आवाज काढते बघ. बापरे, दादूला पाठवलं बाई. दादू, तू जाते त्याच्यात? नाही. दादू जाते? नाही. दादू जाते त्याच्यात? नाही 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 बोलते. शोधते बघा. केक बनव बघती, केक लाटणं आला बघ, केक बनव बघती.
बोल बोल त्यात ना.
बाउल मध्ये गेले होते. बापरे कर, बापरे कर, बापरे, अगो बापरे. हा? घे आपल्याला. हा, दोन. आला आला, इन्सेट आला, इन्सेट. काय काय, परत परत करा. आणि काही भक्तीचे बाबा बघा तिची मज्जा घेतात. आला नाही, आला आला. आणि भक्तीचं काय आता खेळ संपतच नाही काही. आता कसे झाले? बापरे, भक्ती बॉलिंग पिन. दादूने टाकला स्ट्रेट मस्त. आला.
टाइम आउट झाला.
बॉल येऊन राहिलेला. गेला बाई, गेला. बघू. हो हो, भरपूर पाडले. 6 पेन्स. हायेस्ट हायेस्ट. छान आला. इथं बाबा आणि पोरगा गेम खेळते. 9 पॉइंट्स. हो हो, हायेस्ट दादू. तू तर एक पण नीट नाही केलं आणि नुसतीच. हा, आता चिऊ सांगते मला येऊ पाहिजे हो. घ्या, मारतील बाबा पॉइंट थांब. हो हो, ये पुरे पुरे, ये स्ट्राईक, ये ये ये. इकडं खुश बघा. हा, गोल्डन पिन, गोल्डन पिन. कधी येईल तू? हा, गोल्डन गोल्डन गेला. आला, घ्या, टाका पटापट. आता भक्तीला दादू, दादू भक्तीला आता थांब. 62, बापरे. हो हो, बॉल द्या आमचा माता.
दादू, एक भक्तीला टाकू दे ना. आता भक्ती आहे, भक्ती वेटिंग वर आहे. बापरे, भक्ती जोरात जोरात. का हो, म्हणजे राहिलेले मारायचे होते का? हे बघा, हिने बघा काय केला काय इकडं, हिने पण चान्स मारला नाही का? हा, चला, ओके. अय, गेम ओव्हर झाला. कसं वाटलं ह्याच्यात? मजा आली? हा, आता हातोडा. बापरे, यांचा गेम एक संपत नाही. आता दादा उचल, सांग मॉलला आणलंय पोरांना. ए ये, नो नो बाबू नो. आणि गाईज, बघ तिचा लाईट बघा. ओ, छान छान, 10 वर गेला. हो, तिकडे बघा कुठे चालली आहे. चल इकडे उठ. माझ्यासाठी का मग?
171 तिकीट आहे.
काय जीव आता ह्यो सांगते बाबांना. आणि संपले त्याचे पॉइंट, ट्रिपल कपलिंग संपले. चला चला पिऊ, ए चला चला, घे बाहेर. आणि काही झाले आमचं आता केलं. आणि तशी गिफ्ट प्राईस पोरांना आज तर काहीच नाही मिळाले. आणि काही आमचे पॉइंट्स चेक करायला आले ते. आणि पोरांना बॅलन्स
मिनिमम किती बॅलन्स ठेवायला लागतो? टॉपअप किती? 600 होता.
आणि गाईज, आम्ही आता निघलो घरी जायला. So, चला आता घरी जाऊयात आम्ही मॉल मध्ये. बाबू ये आय. कसं छान आहे, छान आहे, सगळं छान आहे. आणि भक्ती करून आली पनवेलशी आता शॉपिंग आणि हॉस्पिटलमधून पण जाऊन आली ना जीव. औषधे दिले ना डॉक्टरनी? किती दिले औषधं? दोन. आणि आईने काय घेतलंय? बर्थडे गिफ्ट चिवला. चिवचा बर्थडे कमिंग सून. हा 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 हा, दाखवते हा चिऊ शॉपिंग केले. अरे सरप्राईज नाही राहणार ना, दाखव. हा, छान आहे हं. भारी आहे का प्रिन्सेस परीचं ना. हम्म.